विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. बीड येथे शनिवारी झालेल्या समता मेळाव्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते dhananjay munde यांनी माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्यावर स्तुतीसुमनं उधळताना त्यांचा उल्लेख बाहुबली असा केला. भुजबळ हे बहुजनांचा आवाज असून त्यांच्या नेतृत्वाखाली भल्लालदेवची सत्ता उलथवून टाकण्यासाठी सज्ज रहा असं आवाहनही त्यांनी उपस्थितांना केलं.
आज तसंच आहे, भल्लाळ देवाची सत्ता आहे, पण राज्य मात्र सामान्य माणसाच्या मनावरती बाहुबलीच आहे. महिष्मतीने सत्ता बाहुबलींना नाकारली, बाहुबलीला देश सोडून जावा लागला, मात्र बाहुबली परत आला. महाराष्ट्राचाही बाहुबली आज आपल्या सर्वांच्या साक्षीने इथं बीडमध्ये परत आले आहेत आणि त्यांच्या समोर येणाऱ्या काळात या राज्यातलं आणि देशातलं भल्लाळ देवाचं राज्य आपल्याला या समतेच्या मेळाव्यातून उलथून टाकायचं आहे. मंडल आयोग लागू करायचा विषय असो, ओबीसीच्या न्यायी लढाईच्या बाबतीमधला विषय असो, आज संबंध देशात बहुजनांना न्याय देणारा आणि बहुजनांचा आवाज म्हणून आपण सर्वजण भुजबळ साहेबांकडे पाहतोय. अनेक संकटातून तुम्ही बाहेर पडावं, बहुजन समाजातला प्रत्येक माणसाने घरात आपले देव पाण्यात ठेवले. पण मी मागच्या दोन वर्षापासून या राज्यात एका तोतऱ्या पोपटाला हुडकायचा प्रयत्न करतोय. जर असंच झालं आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत आज जे सत्तेत आहेत ते भल्लाळ देव जर पुन्हा सत्तेत आले तर एक गोष्ट लक्षात घ्या, कदाचित दोन हजार एकोणीसची ही निवडणूक ही शेवटची निवडणूक या देशात होईल आणि परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटनेने आपल्याला जो अधिकार दिलाय तो अधिकार सुद्धा राहणार नाही. म्हणून ही लढाई फार मोठी आहे.
तर या उधळल्या गेलेल्या स्तुती सुमनानंतर बीडमध्ये झालेल्या समता परिषदेच्या विराट मेळाव्यात एनसीपीचे नेते छगन भुजबळ यांनी काय म्हटलंय पाहूया.
मराठा समाजाचे आमचे जे नेते आहेत त्यांना सुद्धा माझी विनंती आहे, तुम्ही आमचे मोठे बंधू आहात.
ओबीसी, दलित, आदिवासी आम्ही छोटे भाऊ आहोत तुमचे. तुमच्या सुद्धा अडचणी आहेत, आम्हाला मान्य आहेत आणि त्यानुसार तुमच्या सुद्धा तुम्हाला सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे, याला आम्ही पाठिंबा देतो. पण ओबीसीचं आरक्षण कुठेही कमी होता कामा नये, वेगळं आरक्षण तुम्हाला पाहिजे. त्यांचं घर फेल, डिग्री फेल, लग्न फेल, चहाचा धंदा फेल, गुजरात मॉडेल फेल, नोटबंदी fail, make in India fail, digital India fail, smart city fail आणि आता राफेल, राफेल विमान सगळ्या ठिकाणी फेल काय सोडतच. स्वर्गीय सुरेश भट साहेबांनी लिहिलं, त्याच्यात थोडा बदल करून मी म्हणे, डांबले तुरुंगात जरी मज, डांबले तुरुंगात जरी मज, हा माझा अंत नाही, उठेन आता नव्यानं, हे सामर्थ्य नाशवंत नाही. अरे छाटले जरी पंख माझे, पुन्हा उडेन मी, अडवू शकेल मला अशी अजून कुठलीही भिंत नाही. रोखण्यास वाट माझी, रोखण्यास वाट माझी, वादळे होती आतुर, डोळ्यात जरी गेली धूळ, थांबण्यास उसंत नाही. येतील वादळे, येतील वादळे, खेचेल तुफान, तरी वाट चालतो, अडथळ्यांना भिवून अडखळणे या छगन भुजबळला पसंत नाही.